बांधकाम व्यावसायिक भाजपाचे नेते दीपक बलकवडे यांच्या घरी गौरी गणपतीची गौराईचे पूजन संपन्न. भगूर देवळाली कॅम्प परिसरातील प्रसिद्ध असलेले बांधकाम व्यावसायिक, भगूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व भाजपाचे नेते दीपक बलकवडे, त्यांची पत्नी सौ विद्या दीपक बलकवडे यांच्या पंचदीप रेणुका माता co op housing society, rest camp road, Banat Chaal, Deolali camp निवासस्थानी सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेला गौरी गणपती गौराईचे पूजन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. गेल्या 24 वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या आरस करत आलो आहोत. त्यामध्ये नारायणाच्या शेंड्यापासून टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूपर्यंत पाठीच्या वस्तूही केल्या आहेत. फळांची आरास केलेली आहे, तर काही वेळा फुलांची केलेली आहे. यावर्षी आम्ही सौभाग्य अलंकार, फुल, फळ आदींचे यावर्षी आरास केलेली आहे. आमचे बलकवडे कुटुंब छान असे घरामध्ये गौरी गणपतीची सजावट करत असतो आणि हळदी कुंकू समारंभही करत असतो. तसेच 2 वर्षापूर्वी मंगळागौरीचाही कार्यक्रम आम्ही साजरा केला होता. ढोल लेझिम नृत्य, 18 पगड जाती, 12 बुतेलदार, हिंदू संस्कृतीप्रमाणे वर्षाचे जेवढे सण असेल तेवढे यांचाही देखावा आम्ही सादर केला होता, अशी माहिती सौ विद्या दीपक बलकवडे यांनी सांगितली. या प्रसंगी सौ नंदा राजेश बलकवडे, अर्चना अरुण बलकवडे, चारू सुर्वे, हर्षदा सुर्वे, साक्षी पवार आदींनी गौरी गणपतीची गौराईंचे पूजन सजावटीसाठी परिश्रम घेतले. यावेळी सौ विद्या दीपक बलकवडे यांनी BBS न्यूजशी बोलताना माहिती दिली. Bharat Chavan, BBS news, Deolali camp, Nashik.